नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणताही कार्यक्रम असला का संगीतमयचा कार्यक्रम ठरवला जातो. त्याच परिस्थितीमध्ये आज अमरावती जिल्ह्यातील सौ जयश्री सोळंके सुभेदार अमरावती जिल्ह्यातील एक नाव मन मिळवू सारखं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आपल्या आज त्या APJ न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कशा कशा परिस्थितीचा त्यांना सामना करावा लागतो आणि त्या परिस्थितीतून माणूस कसा उजवाडा मिळतो, या परिस्थितीचा आज त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. नमस्कार जयश्रीताई.
नमस्कार.
तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये APJ न्यूजचे आलेले आहे, काय सांगू शकता?
तर सर्वप्रथम मी तुमचं धन्यवाद करते, तुम्ही मला इथे आमंत्रित केल्याबद्दल. माझं नाव जयश्री सोळंके सुभेदार. तर मी कंझरा इथली आहे आणि माझं लग्न झाल्यावर मी माझ्या सासर म्हणजे बडनेरा येथे राहते. तर माझं शिक्षण हे नांदगाव येथे झालेलं आहे. माझी जी जर्नी आहे सिंगिंगची, हे लहानपणापासून चालू झालेली आहे. मला माझ्या घरच्यांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे. माझे बाबा म्हणजेच शामरावजी सोळंके, ते भजन वगैरे गातात. तर त्यांच्यामुळेच मला याची आवड झाली सिंगिंगची. ते मला नेहमी गायडन्स करत होते. भजनाला जायचे, मला भजनाला घेऊन जायचे. तिकडून आल्यावर मला माझं रिहर्सल करून घ्यायचे घरी, म्हणजे रियाज वगैरे सगळं ते करून घ्यायचे. तर त्यांच्यामुळेच मला आज इथे इथपर्यंत पोहोचली मी त्यांच्या.
लहानपणापासून एखादा व्यक्ती मोठा होतो, पण कशाही परिस्थितीला आर्थिक संकट त्याला भोगावे लागतात. या परिस्थितीतून सौ जयश्री सोळंके सुभेदार यांनी असे काही परिश्रम केले, त्यांच्यावर त्यांच्या पाठीशी असलेला त्यांच्या वडिलांचा हात, या कारणाने त्यांनी संगीतमय असा एक रूपाने अमरावती जिल्ह्यातील एक नाव लौकिक केलेलं आहे. या परिस्थितीतून त्यांना एक मोठं त्यांचं अधिक त्यांना परमेश्वर ईश्वर त्यांना अधिक चांगली शक्ती देवो. आणि त्याचप्रमाणे आजच्या परिस्थितीमध्ये गायनामध्ये सगळ्यात मध्ये सुरुवात होतो, परंतु लहानपणापासून तर एवढं मोठं तुम्ही आज तुमचं लग्न झालं, यापर्यंतचा तुमचा अनुभव कसा राहिला?
लग्नाच्या आधी पण मला खूप सपोर्ट मिळाला, घरच्यांचा मिळाला. त्यानंतर मी कॉलेज लाईफमध्ये मला जसे माझे सर होते पचलोरे सर, यांनी सुद्धा मला खूप सपोर्ट केलेला आहे. युथ फेस्टिवल असायचे कॉलेजचे, तर मला युथ फेस्टिवलला घेऊन जायचे आणि ऑडिशन वगैरे असते तर तिथे सुद्धा ते मला घेऊन जायचे. आणि आता लग्न झालेलं आहे, तर आता माझे हसबंड मला सपोर्ट करत आहेत.
वडिलांचं तुम्ही सुरुवातला नाव घेतलेलं आहे. वडिलांना छंद होता का याच्यामधील का त्यावेळेस पासून, का तर वडिलांनी तुम्हाला कसं आहे, तुम्ही एक स्त्री नात्यांनी गायनाचा एक छंद असतो, परंतु सगळ्यात महत्वाची परिस्थिती अशी असते का कुठं कशाशा का प्रसंगातून वावरून आपल्याला संगीतमयात सुरुवात केली जाते, परंतु यातून तुम्हाला वडिलांचं सहकार्य ही सगळ्यात महत्वाची आपुलकीची एक गोष्ट आहे.
हो. तर माझ्या बाबाला याची मतलब खूप आवड होती.
खूप छंद होता माझ्या बाबाला भजनांचा वगैरे होता, आजही आहे. आणि त्यांना असं वाटायचं की मी सुद्धा सिंगिंग करायला हवं. आणि त्यांना ते माझं जेव्हा ऐकत होते भजन वगैरे, तर त्यांना असं वाटत होतं की नाही, खरंच हिचा आवाज पण छान आहे, ही समोर जाऊ शकते. नाहीतर असं भरपूरदा असं होते की म्हणजे मुलांना आवड असतो पण घरच्यांचा पाहिजे असं सपोर्ट मिळत नाही. आणि मी तरी असं खरं सांगते की माझ्या बाबांमुळे मी इथपर्यंत आली. जर माझ्या बाबांनी जर मला गायडन्स केलं नसतं, इथपर्यंत पोहोचवलं नसतं, तर माझ्या घरच्यांनी मला इथपर्यंत पोहोचू दिलं नसतं. आजही मी तिथेच असते.
संपूर्ण याच्यातून परिश्रम सर्वांना करावा लागतो, पण या परिस्थितीतून सामोरं जाणे हे सगळ्यात महत्वाचा विषय आहे. कारंजा गाव हे ग्रामीण भागातील एक क्षेत्र असून त्याच्यातून जयश्री यांनी चांगलं एक योगदान मिळून शहरामध्ये सुद्धा एक मोठं नाव लौकिक केलेलं आहे. हे त्यांच्या वाणीवरून वाटत आहे. आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवू आणि त्यांच्या सुद्धा गायनीतून सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न करू. परंतु वडिलांनी तुम्हाला पाठिंबा दिला किंवा वडिलांनी तुम्हाला सहकार्य केलं, वडिलांना संगीतमयाचा आनंद किंवा छंद होता का पहिल्यापासून?
हो, पहिलेपासूनच होता.
त्यापासून ते तुम्हाला सहकार्य करत होते?
हो, ऑडिशन वगैरे असते तर ऑडिशनला सुद्धा घेऊन जायचे. म्हणजे त्यांच्याकडून जसं जसं जमेल त्यांनी ते पूर्ण प्रयत्न केला.
आई वडिलांचं कर्तव्य हे सगळ्यात महत्वाचं लग्नाच्या अगोदर असतो, परंतु तुमचं आज लग्न झालेलं आहे, त्यापासून तुमच्या घरचे जे हजबंड आहे यांचा तुम्हाला पाठिंबा कशा प्रकारे भेटत आहे का? का कुठंतरी तणावाचं वातावरण सुद्धा अशी परिस्थिती होत नाही ना?
नाही, नाही, खरा प्रश्न विचारलाय तुम्ही. खरं तर असं होतं.
सगळ्यात महत्वाची परिस्थिती अशी आर्थिक परिस्थिती असतो.
हो,
कुठे जाण्याचा प्रसंग केला की पैशाचा सुद्धा विषय निर्माण केला जातो, परंतु कसं आहे, कुठं परिस्थिती नसतो, कुठं परिस्थिती.
बरोबर.
आणि संगीतमय हा जवळपास महाराष्ट्रामधील चांगल्या मोठ्या मोठ्या ठिकाणी सुद्धा पार्टिसिपेट आपल्याला करावायला जावा लागतो. त्या कारणाने सुद्धा आर्थिक मदत लागतो. त्या कारणाने तुमच्या हसबंडचं कसं काय तुम्हाला सहकार्य लाभेल?
तर तुम्ही सगळ्यात पहिले तो प्रश्न हा खूप छान केलेला आहे. मला माझ्या हस्बंड बद्दल दोन शब्द बोलायचा इथं भेटलेला आहे. तर सांगते की असं खूपदा असं होते की मुलगी जे लग्न करून आपल्या सासरी जातो, सासरी गेल्यावर तिला चूल आणि मूल एवढंच असतं, तिला तिच्या करिअर करायला मिळत नाही. पण इथे असं झालेलं नाही. माझ्या हस्बंडनी मला खूप सपोर्ट केलाय आणि ते नेहमी मला म्हणजे ते तयार असतात, तत्पर असतात मला सपोर्ट करायला. ते स्वतः मी जरी प्रोग्रामला म्हणजे प्रोग्राम ते शोधत असतात खरंच की इथे प्रोग्राम आहेत, मी जरी असे त्याला इग्नोर करतील, मला ग्रुपवर खूप असे मेसेज येत असतात की इथे प्रोग्राम आहे, तिथे प्रोग्राम आहे, ते मी जर इग्नोर करत असते पण ते मला सांगतात की तू हे प्रोग्राम कर, मी तुला स्वतः घेऊन जाणार. आणि ते मला खूप सपोर्ट करतात, मनापासून सपोर्ट करतात.
आतापर्यंत जवळपास अमरावती जिल्ह्यातील नागपूर हा भाग सगळ्यात मोठा शहर मानला जातो, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही गेलेले आहात, त्याच्याबद्दल तुमचं मागील असलेलं कार्य काय सांगताल?
हो. तर मी माझे बाबा सोबत असताना गेले होते, म्हणजे जेव्हा मी माझ्या घरी होते तेव्हा. तर माझा प्रवास हा खूप इझिली खूप छान झाला. नदीम सर असायचे, आमची पूर्ण टीम असायची, तर आम्ही टीम सोबत जायचो आणि टीम सोबत वापस यायचो प्रोग्राम वगैरे करून.
आमचे APJ न्यूजचे संपादक नदीम सर यांचं सुद्धा त्यांनी नाव काढलं. याचा अर्थ असं कुठंतरी वाटतं का नदीम सरांचं सुद्धा याच्यामध्ये योगदान आहे. त्यांचं मनापासून आभार नदीम सरांचं. त्याचप्रमाणे सांगण्याचं तात्पर्य का तुम्ही ज्या ज्या ठिकाणी पार्टिसिपेट करण्यासाठी गेले त्यातून तुम्हाला यश काय प्राप्त झालं?
जिथे जिथे मी म्हणजे ऍज अ सिंगिंग कॉम्पिटिशन मध्ये जिथे गेली आहेत मी, तर आजपर्यंत असं एकही कॉम्पिटिशन झालेलं नाही आहे की ज्यामध्ये मी हारून आलेले आहेत. मला म्हणजे प्रत्येक कॉम्पिटिशन मध्ये मी प्रावीण्य केलंच आहे. मला म्हणजे जिंकूनच आले.
आतापर्यंत काय काय पुरस्कार तुम्हाला प्राप्त झालेले आहे?
आजपर्यंत मला महाराष्ट्र गौरव पुरस्कार, महाराष्ट्र गौरव आयकॉन अवॉर्ड असे भरपूर असे पुरस्कार मला प्राप्त झालेले आहेत.
तरी जवळपास फिल्म स्टोरी पासून तर सगळ्या संगीतमयापासून त्यापासून तुम्हाला कोणत्या कोणत्या अशा अभिनेत्रीपासून तुम्हाला पुरस्कार मिळाले, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये सांगू शकता?
तर नागपूर येथे एक अवॉर्ड शो झालेला होता खुशी वेलफेअर म्हणून, तर तिथे पद्मिनी कोल्हापुरे यांच्या हस्ते मला अवॉर्ड मिळाला आहे. आणि एक नागपूरलाच महाराष्ट्र गौरव पुरस्कार असा अवॉर्ड मिळाला होता, तो शुभम बोर्डे आहे, तो आहे लावणी क्वीन, त्याच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळालेला होता.
एकीकडे महिला असं वाटत आहे कुठंतरी मागं पळत होत्या, परंतु असं कुठं वाटत नाही का महिला मागं आहे म्हणून. मागील असलेला इतिहास झाशीच्या राणीच्या रूपानं आज सौ जयश्री सोळंके सुभेदार यांना असं वाटत आहे का कुठेतरी झाशीचं राणीचं रूप पाहायला अमरावती जिल्ह्यातील पाहायला मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं चांगलं संगीतमयाच्या माध्यमातून त्यांना वाटचालीच्या आमच्या एपी न्यूजच्या माध्यमातून शुभेच्छा राहतीलच. तसेच आमचे एपी न्यूजचे संपादक नदीम सर यांचं सुद्धा त्यांना चांगलं मोलाचं योगदान आहे. आपल्या स्टुडिओमध्ये सौ जयश्री सोळंके सुभेदार आलेले आहेत. त्यांच्यासोबत प्रेक्षकांना त्यांच्या वाणीतून त्यांना कशा प्रकारे बोलायचं आहे, त्याच्याजवळ ऐकण्यासारखं आहे, त्या हिशोबाने तुम्ही आमच्या प्रेक्षकांना दोन ओळी तुमच्या सांगण्याचा प्रयत्न करा.
तर गाण्याबद्दल जे काही सांगायचं आहे खूप कमीच आहे. गाणं हे असं आहे की आपल्याला आपण कोणत्या स्ट्रेसमध्ये असतो, तर कोणत्या टेन्शनमध्ये काही आपल्या दिमागावर असलं, डिप्रेशनमध्ये असतो, तर गाणं एक असं सोल्युशन आहे त्या सगळ्या स्ट्रेसमधून आपल्याला बाहेर काढतो. तर गाणे हे ऐकत राहायला पाहिजे.
प्रेक्षकांना काय संदेश देसाल गाण्याच्या अगोदर?
संदेश हा आता गाणं असं
सगळ्यात महत्वाचं सौ जयश्री, सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की मनुष्य हा जन्माला आल्यानंतर मृत्यू अटळ आहे, परंतु परिस्थितीला संपूर्ण सामना करावा लागतो. आर्थिक परिस्थिती असतो, कोणाजवळ चांगली परिस्थिती असताना तो आपल्या संकटात असतो, परंतु मधुर वाणीतून एखादा व्यक्ती गाणं गायल्यानंतर त्याला कुठंतरी त्यांचं मन विचलित होतोय.
या परिस्थितीला अशा प्रकारे तुम्ही आमच्या प्रेक्षकांना गाण्याचं स्वरूप द्या की त्याशिवाय त्यांना गाणं आवडेल, याप्रमाणे आम्हाला आमच्या स्टुडिओमध्ये असं वाटतोय. सौ जयश्री सोळंके सुभेदार यांनी चांगल्या अशा मधुर वाणीतून 16 बरस की बाली उमर को सलाम अशा काही रूपांनी म्हणजे जुन्या लोकांना एक आठवणी देण्यासारखं एक गाणं आमच्या प्रेक्षकांना दाखवलं. मनापासून तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल, इथच्या न्यूजच्या चॅनल स्टुडिओमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. आणि त्याच्यानंतर आमचे कोण नदीप सर आमचे संपादक आहे, त्यांचं सुद्धा हरवेळेस चांगलं योगदान राहणार असं मी त्यांच्याकडून अशी प्रार्थना करतो. तसेच आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.